आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पिंपळगाव काळे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा येथे शाळा व्यवस्थापन समितीचे आज मासिक सभा संपन्न. समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सन्माननीय सदस्य यांच्यातर्फे शाळेला महापुरुषाचे फोटो भेट स्वरूप देण्यात आले आणि शाळेच्या आवारात सी सी टी व्ही कॅमेरे लावण्याचे शाळा व्यवस्थापन समितीच्या मासिक सभेमध्ये ठराव घेण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापकाच्या वतीने सर्व सन्माननीय सदस्यांचे आभार व्यक्त करण्यात आले आणि सदर सी सी टी व्ही कॅमेरे लावण्याचा उद्देश असा की देशात वाढत असलेल्या या ज्या घटना आहेत, ही जी बर्बरता आहे, ही थांबवण्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे असायला पाहिजे, असे मत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तथा पिंपळगाव काळे प्रतिनिधी रफिक शेख यांनी विचार मांडले असून त्यांच्या विचाराला सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला आणि शाळेत सी सी टी व्ही बसवण्याचा ठराव एक सर्वानुमते पारित करण्यात आला. बघत रहा Lekhani Shastra न्यूज. पिंपळगाव काळे प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्ट. जय हिंद.